Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
ओबेराय कंत्राटदार कर्मचारी यांची मनमानी, रस्त्याचा दर्जा शून्य, नागरिक त्रस्त.
मेटीखेडा ते राळेगाव रस्त्याचे काम सध्या सुरू असून या कामात ठेकेदार ओबराय कन्स्ट्रक्शन कर्मचारीकडून प्रचंड निष्काळजीपणा होत असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. रस्त्याच्या बांधकामासाठी निकृष्ट दर्जाचा मुरुम टाकल्याने पावसात संपूर्ण रस्ता चिखलमय झाला आहे. यामुळे वाहनधारक, शेतकरी आणि प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे.
रस्त्यावर चिखलामुळे दोनचाकी वाहने घसरून पडत असून अपघाताचे प्रमाण वाढले आहे. एवढेच नव्हे तर ठिकठिकाणी उघड्या डबक्या आणि चिखलामुळे लहान मुलं, महिला, वृद्ध नागरिकांचे हाल सुरू आहेत.
रस्त्यावरून शाळकरी मुलेही धाडसानेच प्रवास करत आहेत, तरी ओबराय कन्स्ट्रक्शन कडून दुर्लक्ष करण्यात येत आहे. सर्वसाधारण नागरिक, शेतकरी, छोटे मोठे वाहनधारक यांचा जीवासी खेळ लावला आहे. मेटीखेडा ते रायगाव रोडवर जबाबदार कर्मचारी यांचा मनमानी कारभार चालू असून सर्वसाधारण जनतेचे हाल होत आहे. याकडे शासन, प्रशासन, संबंधित अधिकारी तसेच लोकप्रतिनिधी जाणीवपूर्वक दुर्लक्ष होताना दिसत आहे, असा सवाल नागरिकातून होत आहे.
नागरिकांचा सवाल, हा रस्ता कोणत्या विभागाच्या अखत्यारीत येतो? रस्त्याची एकूण किंमत किती? कामाच्या दर्जाचे परीक्षण कोणी केले आहे?
स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासन गप्प का? ओबराय कन्स्ट्रक्शनने मनमानीपणे काम सुरू ठेवले असून त्यांच्या पुलाच्या निकृष्ट कामामुळे पाण्याचा निचरा होत नाही. परिणामी शेतकऱ्यांची शेती पाण्याखाली गेली असून दुबार व तिबार पेरणीचे संकट गडद झाले आहे. मात्र कंत्राटदाराकडून कोणतीही भरपाई किंवा उत्तरदायित्व दिसून येत नाही. शेतकऱ्यांना महसूल विभागाकडून मनसमाधानी उत्तर मिळत आहे, पण कोणताही नुकसान मोबदला दिला जात नाही. कळंब प्रतिनिधी महेंद्र लडके.